ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे दिनांक वीस रोजी मंगळवारी नगर शहरामध्ये येत आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत अहमदनगर लोकशाही बचाव मंचाच्या वतीनं निर्भय बनो सभेचं आयोजन माऊली सभागृह येथे संध्याकाळी साडेपाच वाजता करण्यात आलंय. या सभेनं नगरकरांना निश्चितपणे प्रेरणा मिळेल. देशामध्ये लोकशाही जिवंत राहणे आवश्यक आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित राहणे गरजेचं आहे. त्यासाठी नगरकरांनी मोठ्या संख्येनं सभेला उपस्थित राहावे असे आवाहन मंचाच्या वतीनं किरण काळे यांनी केलंय. लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे अध्यक्षस्थानी असणार आहेत. सभा सर्वांसाठी खुली आहे. प्रवेशासाठी कोणताही पास आवश्यक नाही. विविध क्षेत्रातील घटकातील नागरिक या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. सध्या ठिकठिकाणी राज्यात Nikhil Wagle, ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या निर्भय बनोच्या सभा पार पडत आहेत. या सभांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. वागळे यांच्या नगर शहरात होणाऱ्या सभेकडे देखील नगरकरांचं लक्ष लागलं आहे. विचार मंचाचे विचार ऐकण्यासाठी नगरकरांना उपस्थित राहण्याचं आवाहन मंचाच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर बापू चंदनशिवे, दीपक ससाने, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे आणि स्टुडीवाला आदींनी केले आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.